आलो आलो सुदाम्या मी धावत, माझी कपिला चुकली या रानात. आलो आलो सुदाम्या मी धावत, माझी कपिला चुकली या रानात. क्या बात है! आहा! शाबास! हे गोवर्धनात बोभाटा उठला, काळजात माझ्या ठेकाच चुकला, काळजात माझ्या ठोकाच चुकला, काळजात माझ्या ठेकाच चुकला. हे उन्हातान्हात जीव माझा चुकला, पायात माझ्या काटा रुतला, पायात माझ्या काटा रुतला, पायात माझ्या काटा. आता करू मी काय सापडत नाय, करू मी काय सापडत नाय, तुझी हाक आली माझ्या कानात. आलो आलो सुदाम्या मी धावत, आलो आलो सुदाम्या मी धावत, माझी कपिला चुकली या रानात. आलो आलो सुदाम्या मी धावत, माझी कपिला चुकली या रानात. आलो आलो सुदाम्या मी धावत, माझी कपिला चुकली या रानात. आलो आलो सुदाम्या मी धावत, माझी कपिला चुकली या रानात. हे देवाचा दास आहे मी खास, देवाचा दास आहे मी खास, गुराखी गोवर्धना. आलो आलो सुदाम्या मी धावत, आलो आलो सुदाम्या मी धावत, माझी कपिला चुकली या रानात. आलो आलो सुदाम्या मी धावत, माझी कपिला चुकली या रानात. आलो आलो सुदाम्या मी धावत, माझी कपिला चुकली या रानात. आलो आलो सुदाम्या मी धावत, माझी कपिला चुकली या रानात. आलो आलो सुदाम्या मी धावत, माझी कपिला चुकली या रानात. आलो आलो सुदाम्या मी धावत, माझी कपिला चुकली या रानात.
पाणी बिणी पाहिजे काय बघ जरा. पाणी बिणी पाहिजे काय बघ. त्याला सोडून येतो, सोडून.
पण करते बघ कशी, तुला चांगलं लागलं नुसती अशी करते.
पाणी पाहिजे का तुला पाणी?
अरे बॅम्बी काय पण.
अरे तुझ्या
ए तू एक काम कर, तिला सोडूनच घे आपलं बाबा.
काय बोलून येतो तिला.
हा आपलं काय खरं नाही बघ. ते मुस्कान फोडून बघ. हा टाकले बघ. अरे अरे
अरे तुझ्या अरे मला बोलवलं तरी त्याला.
हा तू होतास कुठं?
तू आधी होता कुठं सांग मला.
अरे होता, अरे मी होतो कुठं?
हा
अरे काय झालं माहिती आहे?
काय झालं?
थकल थकलच माझा पोलगा उठला,
हा
नका नका तुझा पडदा उठला.
पोलगा उठला आणि लागला हलवायला.
काय तुला लागला हलवायला?
अरे मला लागला हलवायला. म्हणतो पप्पा नाही आहे, पप्पा म्हणतो नाही आहे, तुम्हाला नाही आहे.
हा पप्पा नाही आहे, पप्पा नाही, पप्पा तुम्हाला नाही. अरे काय नाही आहे?
अरे गुलामा म्हणतो मम्मी नाही आहे.
मम्मी नाही आहे.
मग असं जरा सुटसुटीत बोल ना.
अरे मग तोच सांगतोय. तसाच उठलो, म्हणतो बाबू इकडे येले, मम्मी कुठं गेली?
हा हा हा
म्हणतो लाटली मारलं तो मायलाच नाही गेली.
मम्मी माहेरच गेली म्हणजे मामाकडे गेली.
अरे मी लाटली मारलं ती निघून गेली.
हा निघून गेली. अरे एवढं दांडकायचं कशा?
अरे थोडं तर दान जगलं.
एवढं नाही दांडकायचं ना, काय नाही चालले हो.
पण मी काय म्हणतो माहिती आहे, म्हटलं पहिला थातलवालीत जातो आणि बायकोला घेऊन येतो.
हा हा बायकोला घेऊन येतो.
हो आता चुंग्याचं थन आलंय.
आलोय. पुढं काय झालं?
तसाच उठलो उठलो आणि पहिला थातलवालीत गेलो.
हा सासरवाडीत गेला.
थातलवालीत गेलो, मामीने मला लांबूनच बघितला,
हा मामी लागूनच बघितला.
लांबून बघितला, तसंच पाणी घेऊन आली.
हा पाणी घेऊन आली.
आता जावई आपला भले दिवसानं आलेले, पाणी घेऊन आली जावई.
बरेच दिवसांनी आलेला आहे.
मी आपला गेलो बसलो, पाणी पियालो, पाणी पियालो.
हा
म्हटलं आता बरेच वर्षान गेलोय, 7-8 वर्षा, मामी मला चिकन आणि मटण घालणार.
हा म्हणजे या आशेवर गेला.
आशेवर होता
आचेवर गेलो चिंग्याचे सण मतलब मटन चिकन घालणार.
बरोबर.
गेलो आपला पाणी प्यालो, नारीचा टाइम झाला.
बरोबर.
नारीचा टाइम झाला, मामीने आपल्या सकाळी पिठलं आणि भाकरी दिला.
पिठलं आणि भाकरी.
अरे म्हटलं सकाळच गेलो, मामीला काय करायला टाइम नसेल भेटला.
हा.
म्हटलं दुपारी मामी चिकन मटन बनवणार.
या आपला आशेवर बसलेला.
आशेवर बसलेला मामी मला चिकन देईल.
आपला 11 वाजले, 11:30 झाले,
11 वाजले, कसे बसे 11:30 झाले,
कसे बसे 2 वाजले.
2 वाजले.
मामी म्हटलं आता चिकन आणि मटन घालणार.
गावय आशेवर.
गाव आहे आशेवरच.
अशो म्हणजे 7-8 वर्षात गेलेलो.
हा
बरोबर.
दुपारी आपला जेवायला बसलो, म्हटलं मामी आपलं चिकन मटन घालणार. मामीन पाणी दिलं आणि बसलो.
हा.
तितक्या मामी हलवाचं फतफत आणि गरम गरम भात दिला.
परत हलवाचा फसफस आणि गरम भात दिला.
अरे मी म्हटलं आता दुपारी टाइम नसेल भेटला, पण रात्री मामी मला चिकन मटन घालणार.
हा. संध्याकाळच्या आशेवर राहिला या.
संध्याकाळच्या आशेवर आला.
म्हटलं रात्री घालणार.
हा.
कधी बत्ती संध्याकाळ झाली, रात्र आली.
कशी बशी संध्याकाळ झाली.
म्हटलं रात्री आली मामी काहीतरी घालणार.
हा
मामी घालणार.
आपला रात्री बसलो जेवायला.
हा.
अरे दुपारचं उरलेलं आलूचं फतफत आणि भात आपलं तो.
परत तर देवाच्या शिला काउंट पुढे आली नाही.
अरे काय झालं माहिती आहे?
हा.
तसाच बसलो जेवायला, आपला कथा बता तोंड मुलगत जरा 2 घात खाल्लंय आणि मागच्या पलवीला जाऊन झोपलो.
2 घास कले
आपल्या लागात गेलो.
बरोबर.
रागात जाऊन पाठच्या पडवीला झोपला.
मग एवढ्या थाताच वाट्यात गेलेला, मग चिकन मटन घालायला नको.
हा हा.
आपल्या पाचच्या पलवीला जाऊन झोपलो.
अरे वाकडे, आपण मी काय म्हणतो, तिच्या पोरगीला तू दांडक लिहिली तर तुला चिकन वडे घालील ती.
अरे कसं झालं तरी थातू आहे ती, लायका जावं आहे, एकुलता एक जावं, बायको पण एकुलती एक.
हा. लाडका आहे तू, तेव्हाच आशेवर राहिलेला वाटते.
मग फटकी आली तुझ्या मनाची.
हा
तसाच गेलो पलवीला झोपलो.
हा.
1 वाजला.
1 वाजला.
कथा बाता दिलवाल्यांची खुदबुद होती.
हा
आपली कधी दुसऱ्या दिवशी जायचं, बऱ्याच दिवसांनी बायको आपल्या मायालाच गेली, आपली कुजबुज होती.
हा. कुजबूज होती.
2-2:30च्या सुमारात मला खराव खराव आवाज आला.
खराव खराव आवाज आला.
म्हटलं तवस मावशी कित्ते, मामी तवस कित्ते, उद्या सकाळी मला वल आणि मटण भेटणार.
हा. कंस किती भेटणार.
कधी बती लाटलं गेली.
कशी बशी रात्र गेली.
आपला सकाळी उठलो, तोंड धुतलो आणि बसलो, न्यारीला बसलो.
हा.
अरे रात्री तर उरलेलं पचपट आणि भात वाढते.
परत.
अरे परत मी काय शिलं खायला आलोय का जेलमधून बाहेर आलोय?
काय तर.
अरे मग कसं बता खाल्लं तोंड मुलगत आणि आपलं म्हटलं बायकोला इकडे ये ग, जरा रुसवा फुगवा गेला.
हा हा.
म्हटलं इकडे ये. रातभर तवस खवार खराव खान आपलं किसत होतो.
तू आपला आशेवर बाबा सकाळी चिकन भेटतय, मटन भेटतय, तो
हो म्हटलं रातभर खराव खराव जे करत होतं तवस तर गेलं कुठं?
हा. गेलं कुठं?
गेला कुठे?
तुला पण तू पण विचारात पडलास नाही.
अरे होय, म्हटलं गेलं कुठं?
हा
म्हटलं तवस कुठं किसत होत?
हा.
आईला घामोला झाला इथं खांजवत होतो.
अरे
अरे म्हणतं या थंडीतला मामीला घामोला झालं म्हणतं त्यांना अलर्जी आहे. वरच्या 12 महिने त्यांना नुसतं खुदलीच खुदली.
म्हणजे त्या आमोला खाजवायचा त्या खुरू खुरू आवाज यायचा.
हो, नुसता खराब खराब आवाज.
अरे हे सुदामा, या नुसता हातेवर पडलेला बघ.
हाच्यावर पडला.
पण मी काय म्हणतो, मला इथं बोलवलं होतं त्याला,
हा. हा?
मला बोलवलं होतं त्याला.
तुला बोलवलं कशाला?
हा,
अरे देवबाप्पाने आपल्याला मोठी कामगिरी सांगितली.
कामगिरी सांगितली ती बरी कोणती?
हा, ती कोणती?
हा,
सुदामा, याला काहीच माहिती नाही.
अरे सांगत तेव्हा माहित कसं असेल?
तू थांब, मग मी जातो.
बाबा, आधीच मी वैतागलोय, आधीच मी वैतागलोय.
हा मग
काय असेल तर लवकर सांग.
अरे हा बोलतो तरी काय बघ.
मोबाईल ठेव, घेऊन ये.
अरे आधीच मी वैतागलोय.
ए, काय बोलू नकोस.
काय? अरे आग लागली तुझ्या तोंडाला, मी आधीच वैतागलोय.
हा कोण लावला ना?
अरे वैतागलाय म्हणतो.
बरोबर आहे, जरा बोबडा आहे ना तो.
मग तर लो नुसतं पिसलनी भात खाऊन वैतागणार ना माणूस. पण बोलवलं तर त्याला ते तर सांग.
अरे देवबाप्पाने आपल्याला कामगिरी सांगितलंय बघ.
कामगिरी?
हा, तुला माहित नाही?
अरे ती कोणती? अरे सांगत नाही तेव्हा कसं माहित असेल?
ते पण बरोबर आहे. म्हणजे सांगू.
सांग.
अरे 16 शस्त्र 308 गोपिका थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय, त्यांचा याचा प्रतिबंध करत आहे.
हा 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 हा
ही कामगिरी आपल्याला सांगितलं आहे, पण आम्ही न करता आम्ही तुला सांगितणार आहे.
हा मला पण मला करून काय भेटणार तरी काय?
तुला भेटणार काय?
हा,
दही, दूध, लोणी सर्व भेटणार बघ.
दुधू भेटणार?
दूध भेटणार.
एसटी आहे ना ती मग मी निघतो.
मग त्या गवल्याच्या पोरी आहेत तरी कुठं?
तू अजून गवल्याच्या पोरी बघितल्या नाही?
नाही.
ते सुदामा दाखव याला, दाखव.
माझी बॅग दे आणून भाई, त्या तिथं आणून दे
अरे त्या काठीच्या टोकाकडे बघ.
कोणाच्या पोकावर?
अरे काठीच्या टोकाकडे बघ.
काठीच्या टोकाकडे रे.
जातो आपल्या.
बरोबर आहे.
हा
जशी काठीचा टोक फिरेल
तू फक्त फिलव,
ठेवायचं मला बॅगमध्ये.
तशी तुझी नजर फिरव फिरव.
तू फक्त फिलव फिलव.
अरे
इकडे ये, इकडे, तिकडे नाही.
अरे ही कोण?
हा,
ही बघ. अरे गवलन इथं ओळख केली. अरे ही मिठीवाली गवलन.
स्टँड याच्याकडे दे, बरोबर.
तुला काय सांगितलेलं? अरे काठीच्या टोकाकडे बघ.
आता मी नुसतं टोकाकच बघितलं.
मग तू या लोकांकडे काय बघतोस?
अरे तू फक्त बोलला माझ्या काठीच्या टोकाचं बघ,
मोबाईल असू देत हवाय.
हा,
मी बघितलं.
हा तू किती किती बाकी आहे तुझं?
ए अरे तू दाखव रे.
मी दाखवतो बघ.
हा हा, तू फक्त फिरव.
जसं माझं बोट फिरल तशी तुझी नजर फिरली पाहिजे बघ. हा,
ये ये आहा.
काढू इथे चालू तर कर, इथे स्टॉप करतो ना मी. याला पण चार्जिंग नाही.
ए, याला झालं तरी काय?
रात्री भेटूया. हो.
हा?
तिकडचे पण चांगला शो झाला, मजबूत शो झाला.
वावरं नाही, असं तसं नाव आहे.
बंद करून झालं आणि
तो वरती हलत, खाली पण हलत, मध्ये लटकतंय.
तुझा मित्र आहे, तुझा मित्र आहे, त्याला
हा?
चालू कर आधी, मग बंद करतो.
काय झालं बघ.
त्याला सरळ करायचा माझ्याकडे एकच उपाय आहे. थांबा जरा बघतो.
हा.
चालू कर आधी, चालू कर.
वरती दाब दुखतो तो.
हा?
बंद करू?
नुसतं कचा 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 हलतंय.
बंद करू काय?
डेरा आलेला हलतय. हा.
अरे हे काय खाली तर असा असा होतोय,
वर खाली, वर खाली.
वर खाली वर खाली. त्याला एकच उपाय
हा.
करू.
तो तो.
हा.
ओके.